KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
घटनाबाह्य मंजूर करण्यात आलेले महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 त्वरित मागे घेण्यात यावे. तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. घटनाबाह्य मंजूर करण्यात आलेले महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 त्वरित मागे घेण्यात यावे, असे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार kinwat यांच्यामार्फत देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा विधेयक 2024 विधानसभेत मंजूर केले असून हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे. सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच पक्षाच्या कार्यकर्त्यांना या कायद्यान्वये बळाचा वापर करून कारवाई करण्यात येईल अशी भीती विविध संघटना आणि विरोधी पक्षांनी व्यक्त केली असून या विधेयकात विरोधात सामान्य नागरिकात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. हे विधेयक घटना विरोधी असल्यामुळे दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी kinwat तालुक्यातील महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांच्या वतीने या विधेयकाविरोधात आंदोलन करून तीव्र निषेध करण्यात येत आहे. आपण राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने हे विधेयक त्वरित मागे घ्यावे अशी सामान्य जनतेची व महाविकास आघाडीतील घटक पक्षांची या निवेदनाद्वारे मागणी होत आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदरील निवेदनावर के सूर्यकांत रेड्डी, तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, मारुती दिवसे पाटील, तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अनिल पाटील कराळे, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, के मूर्ती, माजी नगराध्यक्ष kinwat, गिरीश नेमान्नीवार, शहराध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस kinwat, प्रशांत कोरडे, शहराध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सिराज जिवानी, अतुल दर्शनवाड, ईश्वर चव्हाण, Jawad Alam, Irshad Chikhlikar, Abhay Mahajan, Vasant Rathod, Subhash Babu Nayak, Laxmipati Donpelliwar, TM. Kendre, Kapil Satav, Afroz Chikhlikar, Anil Bangale, Shaikh Mujahid आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.